नमस्कार मित्रांनो, बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज आपण Derivatives म्हणजे शेअर मार्केटमध्ये हा एक प्रकार असतो. Derivatives म्हणजे काय? तर बघा डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय, तर आज बघा आपण शेअर मार्केटमध्ये विविध गोष्टीचा अभ्यास करीत असतो की बाबा कमोडिटीज ट्रेडिंग म्हणजे काय, स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, इंट्राडे म्हणजे काय, ऑप्शन ट्रेडिंग म्हणजे काय, फ्युचर्स ट्रेडिंग म्हणजे काय, अशा बऱ्याचशा गोष्टीचा अभ्यास करत असताना आज आपण एक अशा गोष्टीचा शेअर मार्केटमध्ये अभ्यास करणार आहोत. तर बघा बऱ्याच जणांना Derivatives म्हणजे काय माहीत नसतं. तर बघा आता Derivatives म्हणजे काय, तर बघा हा एक फायनान्शियल Contract असतो. म्हणजे आता फायनान्शियल Contract म्हणजे काय की ज्याची किंमत कुठल्या तरी दुसऱ्या गोष्टीवर म्हणजे की बघा Underlying Asset अवलंबून असते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा एक कॉन्ट्रॅक्ट असतो, सोप्या भाषेत सांगायचं आहे तर म्हणजेच डेरिव्हेटिव्ह हा स्वतःचा माल नसतो, म्हणजे तर तो काय असतो, Underlying Asset तयार होतो. म्हणजे की आता Underlying Asset म्हणजे काय, तर बघा याला शेअर स्टॉक म्हटलं जातं, Index म्हटलं जातं, कॉमिड Commodities म्हटलं जातं, पुन्हा त्याच्यानंतर Currency U S dollar, euro, त्याच्यानंतर Bonds, असे हे Underlying Asset प्रकार आहेत. मग आता Derivatives प्रकार कोणते, तर फॉरवर्ड कॉन्ट्रॅक्ट बघा, फ्युचर कॉन्ट्रॅक्ट असतात, ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट असतात, तर स्वॅप्स असतात. तर आज आपल्याला समजून काय घ्यायचं की डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय. तर सगळ्यात महत्त्वाचं एक बघा उदाहरण घेऊ. आता समजा शेतकऱ्याचा कापूस आहे. आता शेतकऱ्याला काय करायचं तर कापूस आपला सत्तर रुपये किलोने विकायचा आणि त्याला भीती आहे की भविष्यामध्ये हा बाबा कापूस चा भाव आता ढासळणार आहे, सत्तर रुपयावरून तो खाली जाणार आहे. तर त्या ठिकाणी काय करतो, तर शेतकरी काय करतो, करार करतो व्यापाऱ्यासोबत की जरी फ्युचरमध्ये जरी सत्तर रुपयाचा भाव जरी कमी पडला तरी माझ्यासोबत आत्ता कॉन्ट्रॅक्ट कर की तो हा कापूस जर पडला तरी मला भविष्यामध्ये दोन तीन महिन्यांनी का होईना हा सत्तर रुपयानेच विकता यावा. यालाच आपण काय म्हटलं जातं, तर Derivatives असं म्हटलं जातं. म्हणजे की बाबा भविष्यामध्ये समजा एखाद्या गोष्टीची किंमत आहे समजा सत्तर शंभर रुपये, आणि समजा तुम्ही एखादी वस्तू घेतली, नवीन वस्तू आहे आणि तुम्हाला ती तीन महिन्यांनी विकायची, तर तीन महिन्यांनी विकायची असताना त्या वस्तूला तुम्ही काय करू शकता की समजा आता भविष्यात तुम्हाला माहिती आहे की ह्या वस्तूचे भाव प्रकार पडणार आहेत, तर त्या प्रकार पडल्यानंतर तुम्ही काय करता, कॉन्ट्रॅक्ट करता की बाबा माझी शंभरची वस्तू आहे, निदान मला प्रॉफिट न होता शंभर रुपयाला तरी विकली जावी, म्हणजे ती तीन महिन्यांनी आताच त्याचं काय करायचं, करार करायचं. यालाच आपण असं सोप्या भाषेत Derivatives असं म्हटलं जातं. तर बघा आपण शेअर मार्केटमध्ये पूर्ण सिरीज घेणार आहे, तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा शेअर मार्केटचा पूर्ण सिलेबस की म्हणजे बघा ऑप्शन ट्रेडिंगमध्ये भरपूर असतात प्रकार, ऑप्शनमध्ये कॉल पुट असतो, त्याच्यानंतर स्ट्राईक प्राइस असते, भरपूर गोष्टीचा आपण व्यवस्थितरित्या सिलेबस कंप्लीट करणार आहोत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, नमस्कार.